प्रकाश गांगुर्डेसह वर्षा अहिरे प्रतिनिधी. चांदवड शहरातील नगरपरिषद हद्दीतील 27/6/2024 पासून दिनांक 28/6/2024 पर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. ही बाब नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आलेली असून नगरपरिषद मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. आतापर्यंत हजारो लिटर पाणी वाया गेलंय. नगरपरिषद पाणी पुरवठा अधिकारी शहरातील लोकांना 20 ते 21 दिवसांनी पाणी नळाला सोडतात. आजपर्यंत लोकांना पुरेसं पाणी मिळालं नाही, पुरेसा पाऊस झालेला नाही. चांदवड शहरांमध्ये अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. कडक उन्हाळा चालू असताना लोकांच्या बोर आटून गेलेले आहेत. नगर परिषद शहरात पाण्याचा टँकरनं पाणी पुरवठा करत नव्हती. पाण्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतो. पाणी जीवन आवश्यक आहे आणि नगर परिषदेच्या दालनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. संपूर्ण रस्त्यावर पाणी पाणी झालेलं आहे. गटारीमध्ये पाणी वाहून जात आहे. शहरातील महिलांना पाण्यासाठी अजून देखील पायपीट करावी लागते. पाण्याची महिलांना दिवसेंदिवस वाट बघावी लागते. पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असतानाही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. नगर परिषद पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना सार्वजनिक सण येऊन गेले, पण लोकांना पाणीसुद्धा सोडलं नाही. पाणी मिळत नसल्यानं लोकांमध्ये संतप्ततेचं व तणावाचं वातावरण निर्माण झालं. शासनानं फुटलेली पाईपलाईन लवकरात लवकर रिपेअर करून वाया जात असलेलं पाणी बंद करावं, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरामध्ये नगर परिषदेमध्ये उभे ही पाईपलाईन कालपासून फुटलेली आहे. काल दिनांक 27 होती तर आज 28 आहे. तर लाखो लिटर पाणी चाललेले आहे, लाखो तर हजारो लिटर पाणी वाया चाललेले आहे. लोकांना पिण्याला पाणी दिलं नाही नगर परिषदेने. उन्हाळ्याचा काळ चालू होता, उन्हाळ्यामध्ये नगर परिषद 21 दिवसांनी पाणी सोडायची, लोकांना 31 दिवसांनी पाणी सोडायची आणि आजपर्यंत पाणी लोकांना पुरेसं पाणी प्यायला मिळत नाहीये, वापरायला पाणी मिळत नाही, पुरेसा पाऊस झालेला नाहीये. हे नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शनात असून हे पाणी हजारो लिटर वाया चाललेले आहे. लोकांना पाण्यासाठी आज पण भटकंती करावं लागत आहे, पिण्याला पाणी मिळत नाहीये, लोक पाण्यासाठी पायपीट करत आहे. तर लवकरात लवकर नगर परिषदेने तात्काळ शासनाने ही पाईपलाईन आहे ती तात्काळ बंद करा, पाणी वाचवा. तसे नाही जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.